हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे Nagar जिल्ह्यातल्या Pathardi तालुक्यातल्या माळी बाभुळगाव इथे. आणि इथे काय मिळतं तर इथे मिळते अत्यंत सुंदर अशी उंबर हंडी. ही उंबर हंडी कशी असते, काय असते, हे सगळं मला तुम्हाला दाखवायचं होतं, त्याबद्दल मी इथे आलेली आहे आणि आपण पाहूयात की कशी असते ते. येऊ का?
हो या, नमस्ते.
हा, नमस्ते नमस्ते. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत पांडुरंग क्षीरसागर. आज तुम्ही आम्हाला काय दाखवणार आहात?
आम्ही तुम्हाला दोन प्रकारचे उंबर हंडी, एक ओरिजिनल आणि एक आपण बनवतो अशी गावठी घरगुती.
बघूयात कशी बनते ते.
चला.
हा दादा कोण आहे?
हा माझा मुलगा मॅडम, हा सगळं कुकचं काम करतो आणि दोन्ही पण हंड्या तोच बनवतो आणि एकदम व्यवस्थित, आणि तो आमच्या आईकडून म्हणजे त्याच्या आजीकडून शिकलाय.
अरे वा, तुझं नाव काय रे?
अमोल.
नमस्ते अमोल, तू मला सगळं दाखवशील ना?
नमस्ते. हो.
अगदी नीट?
हो.
ठीक आहे, दाखव बरं. अमोल, आपण हे किती जणांसाठी बनवतोय?
4 लोकांसाठी बनवून राहील.
4 लोकांसाठी.
हो.
काय काय साहित्य लागतं यासाठी?
हे काय आपण घेऊ आता.
हा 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 हा.
हे काजू, हे तीळ, हे धने आणि शेंगदाणे.
अच्छा, हे किती प्रमाणात घेतलंय?
हे आपण हे चमच्याने एक एक चमचा टाकलेला आहे.
व्ह्युअर्स, हे बघा, या पळीनी एक एक पळी सगळं साहित्य घेतलेलं आहे. अजून काय काय साहित्य लागतं
हे कांदे 4 घेतले, लसणाच्या कांद्या 4, मिरच्या 10, अद्रक, कढीपत्ता, कोथमीर आणि अर्धी वाटी खोबरं.
आणि काय लागतं?
सगळ्यात महत्वाचं बेसन आणि तेल.
अच्छा, बेसन किती घेतलंय?
4 पळ्या.
4 पळ्या.
हां, तेल 2 पळ्या.
आणि तेल 2 पळ्या. आणि हे बेसन कुठलं आहे? हे हिरा बेसन आहे.
हिरा आहे. हो.
अरे बापरे, हिरा बेसन आहे ना, तो महाराष्ट्रातला एक अतिशय चांगला ब्रँड आहे. भले भले लोक हिरा बेसन वापरतात का तर त्यांचे पदार्थ छान व्हावेत म्हणून. हळद, हिंग, तिखट आणि मसाले कोणकोणते वापरलेत हे जेव्हा अमोल करेल ना तेव्हा मी तुम्हाला अगदी इन्स्टंट सांगते. करूयात सुरुवात.
हो.
पहिल्यांदा हे बेसन पीठ प्लेटमध्ये घेतलेलं आहे. हे सगळं नाही लागणार का?
नाही नाही, एवढं नाही लागत.
अच्छा, आणि तेल पण एवढंच लागणार आहे, थोडंच लागणार आहे आत्ता.
थोडं
अच्छा, हे काय मीठ घातलं.
मीठ,
हां, हे काय
सोडा.
चवीनुसार.
अगदी कमी घालायचं आहे का?
हो.
अच्छा, म्हणजे एक 2-3 चिमट्या सोडा.
हो.
बर, जर का आपण सोडा नाही घातला तर काय होईल?
ते सोडा नाही घातला तर फुगणार नाहीत आणि कडक होतील.
अच्छा, म्हणजे ते असं उमऱ्यासारखं ते फुगलं पाहिजे म्हणून त्याला सोडा घातला पाहिजे.
हो.
बेसन पीठ मळेपर्यंत पांडुरंग दादा कांदे भाजून घेत आहेत.
हो, कांदे भाजावंच लागतील ना पहिले.
हो, त्यासाठी त्यांनी एका तारेवरती ते कांदे टोचून घेतलेले आहेत.
घरच्यासारखं करायचं एकदम.
हो, ते पण आहे. अगदी तंदूर सारखे ते कांदे भाजून घेत आहेत. आणि ही किती छान आयडिया आहे, तारेवरती टोचल्यामुळे सगळे कांदे एकदम भाजून होतात.
जसं चुलीमध्ये भाजतोय का त्या स्टाईलने भाजून घ्यायचं.
हां. अच्छा,
काळा पण झाला पाहिजे आणि भाजला पण पाहिजे.
झाले का हे कांदे?
हो, कांदे एकदम कोरे भाजले आणि एकदम व्यवस्थित झालेले.
हां. अच्छा.
हो, एक पहा काळे झाले एकदम आणि भाजले पण.
हां हां.
भाजलेले कांदे आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार.
याच्यामध्ये फक्त कांदेच आहेत ना, बाकी काही नाही?
हो, कांदे काही नाही, नाही नाही.
मीठ नाही, जिरे नाही, काही नाही. आता काय करताय?
आता आपण हे शेंगदाणे, काजू, आवरी हे सगळं भाजून घेणार मसाला.
Rahuri म्हणजे तीळ बर का?
हो, आवरी म्हणजे तीळ. आता पहिले शेंगदाणे भाजू,
हां
त्यात काजू भाजून घेऊ. सगळं मिक्स करून घ्यायचं.
हां. आता Rahuri.
हो, मस्त भाजून.
दादा धणे नाही टाकले.
धने, खोबरं, लसूण, अद्रक हे नंतर घ्यायचं.
हां
आधी काजू, शेंगदाणे आणि हवरी, तीळ हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं, चांगलं गरम होईपर्यंत.
हां हां हां
आता मस्त गरम झालंय, थोडं थोडं गरम झालं का मस्त याला मिक्सरमधून ओबडधोबड काढायचं.
हां हां. अच्छा, ओबड-धोबड करायचं.
हो, ओबडधोबड काढायचं. आता हे भाजलं मस्त तर याला ओबडधोबड काढून घ्यायचं.
हां हां. तीळ चटचटायला लागेपर्यंत भाजायचं.
हो हो. आता हे धने, हे खोबरं चांगलं भाजून घ्यायचं.
हां हां
एकदम भाजलं का त्याच्यात हिरवी मिरची,
हां हां. ती पण भाजून घ्यायची.
हो हिरवी मिरची भाजून घ्यायची.
वा.
अद्रक पण तुकडे करून भाजून घ्यायचं एकदम मस्त.
हां. अच्छा.
हा, लसणाच्या 2 पाकळ्या, 2 कांड्या एकदम गावरान लसूण
हां.
एकदम मस्त भाजून घ्यायचा.
अच्छा. हां हां.
याला काढून घेऊ.
व्ह्युअर्स, त्यांचा मोठ्या फ्लेमचा गॅस आहे, त्यामुळे त्यांचं कसं भरभर भाजून होतं. आपला घरचा जो गॅस असतो ना तो अगदी लहान असतो, म्हणजे अगदी सावकाश होतं त्याच्यावरती, पण तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता मिरच्यांची देठं काढून घेत आहेत.
हो, ते काढावंच लागणार ना, टेस्ट चांगली नाही येणार.
हो हो.
आता आपण काजू, शेंगदाणे आणि तीळ एकत्र भाजून घेतले, ते आपण मिक्सरमधून ओबडधोबड काढून घेणार.
हां हां
हे पहा मॅडम, ओबडधोबड झालेले. हा, हे एकदम भारी.
हां, खरंच की. हो.
आता याच्यात हळद टाकू थोडी, आपल्या दोन बोटात बसन एवढी अशी, आणि मिक्स करून घेऊ. हे पिवळसर झालं. हे 2-4 काजू आपण वरतून आहे ना दिसायला लागी आणि आपल्याला हाताला लागते ना अशा पद्धतीने मोडून कुस करून टाकायचे त्याच्यात, फोडून फोडून.
हां. अच्छा.
हो, म्हणजे आणखीन टेस्ट वेगळी लागते ना.
हां, म्हणजे खाताना तुम्हाला ते काजूचे तुकडे असे दाताखाली येतील.
हो, ओरिजिनल उमरासारखेच लागतील ना.
अच्छा.
हा, जे ओरिजिनल ते ओरिजिनल.
हे आता पीठ झालेलं आहे. बघू का मी हात लावून?
हो बघा.
वा, मस्त हे पीठ मळलं गेलेलं आहे. हे बघा व्ह्युअर्स, अगदी छान अशी आपण कणिक मळतो ना तसं हे पीठ असं छान मळलं गेलेलं आहे. आता अमोल याची गावठी उंबरं करून घेतोय. त्यांनी अगदी छोटीशी अशी गोळी घेतलेली आहे बेसन पिठाची आणि हातावरती तो ती चांगली मळतोय. मग त्याला त्यांनी गोल आकार दिलाय. अच्छा, हे याच्यात भरायचं का? ओ, आणि असा काजू पण ठेवायचा मध्ये, म्हणजे ते असं लागलं पाहिजे. अच्छा, आणि असा मोदकाचा आकार द्यायचा का? अरे वा, हे अगदी उंबरच दिसते आज. जसं झाडावरनं तोडलेलं उंबर असतं ना तसंच वाटते हे. हे बघा, मस्त. अशा पद्धतीनं आपण हे सगळी उंबर करून घेऊया. आता हे झालंय, पण मग हे पीठ आणि हे सगळं उरलंय ना.
हो झालंय. आता हे दुसरी हंडी तयार होईल याच्यामध्ये. याच्यात एक होईल, एक करू आपण.
एक हंडी करूया.
हो.
अच्छा, हे एका हंडीचं साहित्य आहे आणि एक हंडी 2 जणांना पुरते ना?
हो. हो.
अच्छा, बघूया एका हंडीमध्ये किती पीस येत आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. या 12 पीसच्या हंडीमध्ये दोघं जण आरामात खाऊ शकतात.
चला आता हे तळून घेऊ आपण.
तळून घ्यायचं. आता हे तळायचेत ना?
हो, तळून पण जमतंय आणि उकडून पण जमतंय, पण आम्ही काय करतो तळूनच घेतो, कारण गिराईक फास्ट असतं, त्यामुळं आम्हाला उकडायला टाइम नाही भेटत. हो, तळूनच घेतो.
अच्छा, म्हणून तुम्ही तळूनच करता.
आता तेल गरम झालंय, आता आपण तळून घेऊया.
हां.
अमोल अगदी एक एक उंबर नाजूकपणे सोडतोय, म्हणजे त्याच्या आतलं सारण फुटलं नाही पाहिजे. उंबर आता तेलामध्ये चांगले पोहतायत. आता हे किती वेळ तळायचंय?
हे हलकंसं तळून घ्यायचं.
अच्छा, जास्त नाही तळायचं का?
नाही नाही,
का बरं असं?
ते जास्त तळले तर त्याच्या आतमध्ये ते फुटून बाहेर येईल.
अच्छा, जास्त तळलं तर ते फुटेल का?
हो,
ओ
झालेत आता. आता आपण काढून घेऊ.
हां हां, हे बघा व्ह्युअर्स, त्यांनी अजिबात जास्त केलेले नाहीयेत, ते फक्त व्यवस्थित ते बंद झालेले आहेत उंबर आणि तळले गेलेले आहेत, पण जास्त तळले गेलेले नाहीयेत. मीडियम साईजचा कांदा बारीक कापून त्यांनी तेलामध्ये परतला आणि त्याच्यावरती अर्धा पळी आलं लसूण पेस्ट टाकली. हे कोणकोणते मसाले?
हे लाल तिखट आहे 1 चमच, हळद 1 चमच,
हां हां, हळद 1 चमच, हां,
हे गरम मसाला आहे.
1 चमचा, हां, कांदा लसूण अर्धा चमचा,
हो, हे कांदा लसूण नाही नाही 1 चमचच घ्यायचा.
1 चमचच आहे. हा कोणता मसाला आहे?
हे गरम मसाला आहे, सुपर गरम मसाला आहे.
परत गरम मसाला. अच्छा, एक गरम मसाला आणि एक सुपर गरम मसाला.
हो, आणि हे
बर. आणि हे काय आहे?
खोबरा किस
खोबरा किस, हा 2 चमचे.
2 चमच, 1 चमच मीठ,
आणि हे काय? मीठ 1 चमचा. अरे वा, हे बरे तुझे अप्पर सुपर मसाले. व्ह्युअर्स, त्यांनी त्या कांद्यावरती 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा सुपर गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा हळद, 1 चमचा तिखट, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा मीठ, 2 चमचे खोबरं, सॉरी 2 चमचे खोबरा किस टाकलेला आहे. आता काय करतोयस?
हे वाटलेला कांदा.
हा, भाजून वाटलेला कांदा होता तो, हा तो सगळा घालायचा आहे का?
हो, सगळा.
हे ते मगाशी शेंगदाणे, खोबरं, मिरची आणि ते आपण जे वाटण केलं लसूण आलं ते पण घातलेलं आहे. आता थोडा गॅस वाढवलाय आणि ते चांगलं परतून घेताय.
तेल सुटेपर्यंत आपण हे असं हे करून घ्यायचं आणि नंतर आपण हे टाकून देऊ. आता आपण 2 ग्लास पाणी टाकू.
त्या उंबरांना ना तो त्या ग्रेव्हीनी चांगलं न्हाऊ घालतोय. आता हे किती वेळ शिजवायचं?
एक 5 मिनिट.
5 मिनिटं.
हे ज्यादा घट झालंय, आपण काय करू, त्यात 1 ग्लास पाणी टाकू.
हां, ते झालंय का?
नाही अजून टाइम आहे त्याला, हे फुगले का असे वर येतील मग होतील.
अच्छा, ते फुगल्यावर वर येतील मग ते झाले, तोपर्यंत नाही.
हो हो, नाही
ओ, आता काय करतोयस?
आपण आता हे गावरान तूप टाकू थोडं, 1 चमचा.
अच्छा, गावरान तूप आहे, म्हशीचं का?
हो,
आता हे झालंय बघा, उंबर कसं शिजून छान वरती आलेली आहे आणि खरंच तरंगतात.
आता याच्यात आपण कोथिंबीर टाकू थोडं.
हां, आता हे उंबर तयार झालेले आहेत, तो आता एका हंडीत काढून घेतोय. आता काय करताय?
आता पहिली हंडी झाली, आपण ओरिजिनल उमरा तोडून आणू आणि त्याची हंडी बनवून दाखवतो.
अच्छा, त्याची पण आहे का?
हो, चला.
अरे वा. बघताय व्ह्युअर्स, केवढी उंबरं लागली आहेत. बाप रे. ही कशी तोडायची, म्हणजे पिकलेली आहेत का कच्ची आहेत?
कच्चे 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 उंबरची भारी हंडी.
हो का? मी तोडू का?
हो हो, थोडा.
नक्की चांगली लागते ना?
हो, एकदम कवळे कवळे एकदम, आणि काय नॅचरल आहे खायला, काहीच अडचण नाही ना.
हो. चला, तुमच्यामुळे मला काय काय छान छान खायला मिळणार आहे. टडान टडान. हे बघा काय मस्त उंबरं मिळालेली आहेत अगदी झाडावरची. मला तर फार उत्सुकता वाटते की कशी लागत असेल. असं काहीतरी मी पहिल्यांदाच खाणार आहे.
स्वच्छ पाण्याने धुवून घेणार, धुतल्यानंतर ते उकळायला टाकणार.
हा हा
स्वच्छ झाले एकदम, उकळायला टाकले. आता आपण ओरिजिनल उंबराची उंबर हंडी बनवणार आहे.
हा. आता पुढची रेसिपी जशी आपण पहिली उंबर हंडी केली ना त्याच्याप्रमाणेच आहे. म्हणजे मसाले वाटण हे अगदी सेम आहे, काही फरक नाही. फरक फक्त एवढाच आहे की ती अमोलनी दाखवली आणि ही पांडुरंग दादांनी दाखवली.
हंडी बरोबर आम्ही पापड पण देतो. आपण आता पापड भाजून घेऊ एकदा. ओरिजिनल उंबर आपण बनवलेले गावठी उंबर,
ओरिजिनल उंबर. हा
हे गावठी उंबर आपण बनवलेले.
हा
आता टेस्ट करा, कोणते टेस्ट लागते ते आम्हाला सांगा.
हा हो. अमोल दादाने मस्तपैकी भाकरी मला चुरून दिलेल्या आहेत. दोन्ही तऱ्हेच्या उंबरहंड्या आलेल्या आहेत. एक आहे ती बेसन पिठाची आहे आणि एक खऱ्या खऱ्या उंबराची आमटी आहे. मी आधी तुम्हाला बेसन पिठाची टेस्ट करून सांगते. हा बघा, हा असा उंबर आहे आणि हा असा मी त्याला फोडलाय. वा वा वा, चांगला काजू बिजू पण आलेला आहे. मला आधी रस्सा बघते कसा झालाय. वा, एकदम टेस्टी, असा खमंग आणि जी गावाकडची तिखट चव असते ना ती सगळी याच्यामध्ये उतरलेली आहे. आता हे डाळीचं उंबर खाऊन सांगते.
ते तळल्यामुळे ना असं क्रिस्पी लागतंय आणि आतमध्ये त्याच्यामध्ये ते दाण्याचं कूट, काजू हा सगळा आपण मसाला घातला होता ना, तो पण छान लागतोय, टेस्टी लागतोय. आता बारी आहे ओरिजिनल उंबरांची. हे बघा, हे असे ओरिजिनल उंबर दिसत आहेत. खाऊन सांगते कसे लागतात. ह्याला ना मसाला लागतोय ना, त्यामुळे ना त्याचे उकडलेल्या दाण्यासारखे, बटाट्यासारखे अशा टाईपची अशी चव आहे. आता भाकरी बरोबर कालवून खाते. उंबराला अशी विशेष चव नाहीये, पण उंबर, रस्सा, भाकरी हे सगळं चुरून खाल्ल्यानंतर ना हे छान लागतंय. व्ह्युअर्स, तुम्ही जर मला विचारलेत ना की ती या दोनपैकी तुला कोणती हंडी आवडली, तर मी तुम्हाला अगदी फ्रँकली सांगेन की ही जी बेसन पिठाची उंबरं केली ना ती हंडी मला जास्त आवडली. ही जरा सीझनल आहे, कारण एकदा उंबर पिकलं की त्याच्यामध्ये आळ्या होतात, किडे होतात, कारण ते उघडतं. जेव्हा उंबर कच्चं असतं ना तेव्हाच ते बंद असतं, त्यामुळे ती कच्ची असतानाच त्याची हंडी बनते. पण ही तुम्हाला हंडी 12 महिने मिळणार आहे. या उंबर हंडीची किंमत किती आहे माहिती आहे? फक्त 400 रुपये. आणि या 400 रुपयात 2 माणसांसाठी भाकरी भात अनलिमिटेड आहे, 2 पापड मिळतील, बाकी सगळं तुम्ही अनलिमिटेड खाऊ शकता. आता इथे कसं यायचं ते पुन्हा एकदा सांगते. Nagar Pathardi रोडला पाथर्डीच्या अलीकडे 3 किलोमीटर अंतरावरती माळी बाभूळ नावाचं गाव आहे आणि त्या हायवेलाच नाथकृपा हे हॉटेल आहे. आणि त्यांनी हंडीचा फोटो असा लावलेलाच आहे, तो तुम्हाला पाहून लगेच कळेल की यांच्याकडे उंबर हंडी मिळते. आणि याची वेळ आहे सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत आणि तशी सुट्टी नसते, तुम्ही केव्हाही येऊ शकता. शिवाय यांचे फोन नंबर आणि पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तिथे नक्की चेक करा आणि जेव्हा तुम्हाला खावंसं वाटेल तेव्हा इथे व्हिजिट करा. अमोल, पांडुरंग दादा, तुम्ही एवढ्या छान इतक्या व्यवस्थित पद्धतीनं ही उंबरहंडी कशी करायची हे दाखवली, ते कोणतंही सिक्रेट न ठेवता, त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे.